एका पॅनमध्ये मोहरी जिरं टाकून आपण फोडणी दिली. आता तुम्ही विचार करत असाल की आपण काय बनवणार आहोत, तर आपण पाटवडी रस्सा बनवणार आहोत. जिरं, लसण आणि मिरचीच्या ठेचा आपण टाकलेला आहे. आता बघा, पीठ आपण चांगलं ढवळून घेणार आहोत गुठळी न पडता. जर गुठळी पडली तर आपला पाटवडी रस्सा व्यवस्थित नाही बनत. तर मंडळी, याच्यात तुम्ही लक्ष देऊन मी पाटल्याला पहिलेच तेल लावून ठेवून देणार आहे. म्हणजे पाटल्याला जर तेल लावलं तर ही पोळी आपली खाली चिपकणार नाही. हाताला थंड पाणी किंवा तेल लावून ही हलक्या हाताने असं दाबून घ्यायची, म्हणजे प्रेस करून घ्यायचं. हवं तर तुम्ही चमच्यानेही करू शकता. मी दोघं प्रकारे केलेलं आहे.
मी खोबरं आणि कोथिंबीर टाकून त्या वडीला काप करून घेतलेत.
मी एक कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये एक पळी मी तेल टाकलं, मध्यम आकाराचा कांदा चिरला. कांदा चिरून आपण याला मस्त असं लालसर भाजून घेणार आहोत. आणि थोडंसं खोबरंही आपण यात टाकलं आहे, म्हणजे अर्धी वाटी, त्यालाही आपण लालसर भाजून घेऊ. हा मसाला आपण आमटीसाठी बनवणार आहोत. जशी मस्त असं लालसर भाजलं गेलं की बघा या रीतीने एका आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसण आणि कोथिंबीर आणि भाजलेले खोबरं आणि कांदे असं हे बिना पाणी टाकता पिसून घेणार आहोत. कढईमध्ये 2 ते 3 पळ्या तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर मसाला चांगल्या प्रकारे असं भाजून घ्यायचा, मस्त तमालपत्र टाकून, आणि गरम पाणीचा वापर करा. थोडंफार असं मसाला करपू नये असं म्हणून अधूनमधून पाणी टाकत जा. तर मंडळी, ही रेसिपी आपले खानदेशी स्पेशल आहे, तर नक्की या रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा, कमेंट करायला विसरू
चला तर मग बनला आपला पाटवडी रस्सा. तर मग कोण कोण खायला येतंय हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.